अरे यार, फाट्यावर तर आलं पण एक बी गाडी नाही. आता जायचं कसं? भावाला फोन लावतो. अरे यार. हॅलो, हा कुठे रवी? हा काय रे रे, मला दवाखान्यात जायचं होतं जरा, पण फाट्यावर एक बी गाडी नाही. मला न्यायला येतो का? अरे एक पण गाडी नाही. मग फाट्यावर न्यायला येईल ना मला, मग इथंच थांबतो मग. अरे यार, मित्राला तरी. हॅलो, हा रामभाऊ कुठे रे? वाकडे फाट्याला उभा येतो काय न्यायला मला? अरे दवाखान्यात जायचं राव का मला, येशील काय लवकर? हा इथंच थांबतो. ऐक ना, हॅलो, अरे आवाज आहे ना? हॅलो हॅलो, काय झालं हे? मोबाईल पण गेला. आता काय नाही, आता अरे असं चलत जायच्या मागे दिसायला होतो आपण. आता काय करावं, कोणाला फोन लावा, कोणी दिसना बी. फोन तरी कशावर लावा, फोन नाही, काय नाही, काय नाही. आपलं नशीबच फुटका असल्यावर काय करा, नशीबच गाडू तर क्या करेगा पान.
काय माणूस आहे राव. तू हात केलता ना, बघायला काय झालं ते?
काय?
बघायला काय झालं बघायला?
भाकरी.
हा.
भाकर.
पाहिले बी भायताड भोकत दिसते यार हे.
काय म्हणाला बटन बर?
आर मी एवढ्या लांबून आलोय चलत.
कुठं जायचं भाऊ?
गावाला, गावाला.
भावाला?
गावाला, गावाला.
कोणता भाऊ?
हे बी येड्याच्याच वाडीचं दिसायला या रिक्षावर.
काय म्हणाला?
मला ताप झालाय आणि काय राव डोक्याला कंडिशन.
कुठं जायचं, कुठं जायचं हा? हो.
ते रिक्षा पुढे चालला ना, मला कुठे जायचं? रिक्षात पुढे चाललाय.
कोण खाल्ला?
खाल्ला नाही राव, मला ताप झालाय. मोबाईल भेटेल का? Mobile, mobile.
Mobile?
हा.
काय आलं?
फोन लावायचा ना राव, काय नाही विचारायला तुम्ही.
ते आत्ताच घेतला हा फोन, मी नाही घेतला.
अरे मला नाही पाहिजे ना बाबा, मला काही इकत नाही घ्यायचं, नावावर नाही करायचं मला ते फोन.
कोणाचा फोन? फोन कोणाचा?
माझा आहे तो, माझा आहे, माझा आहे.
नाही नाही, माझा आहे.
अरे माझा आहे बाबा ते फोन. मला जायचंय बरं, ते फोन बी नाही पाहिजे, मला जायचंय ना, थोडा बरं.
मग जाऊ का?
अरे मला यायचंय ना रिक्षामध्ये.
मी जाऊ का? कशाला?
कशाला म्हणल्यावर काय म्हणू आता मी? काय म्हणू तरी काय? मला यायचंय म्हणलं, तुम्ही पैसे घ्या, मला सोडू शकता ना?
पैसे नाही लागत मला.
आहे का? चला मग.
पैसे नाही पाहिजे.
हा, फुकट गेला मग, फुकट नाही मला, चला, फुकट नाही मला, चला.
थांबवलं काय लागत नाही तर.
पाहिलं काय बेकार, काय माणसाला हात दिलाय तुम्हाला, मग मला यायचंय, मला येऊ दे ना.
कशाला हात दिला? मी हात नाही दिला बाबा.
दिलाय राव, मला माफ करा, मी दिलाय तुम्हाला हात, पण तुम्ही थांबलाय.
तर हे झाला वाटतं आता, शांत पाहिजे खाली. जाऊ दे मला.
अरे बाबा, माझा मोबाईल गेला, मी हात, मला जायचंय ना तिकडे.
मा धंदा मा धंदा आहे, खराब करू नको, जाऊ दे.
अरे मला जायचंय, खाली इथं नाही, तिथं सीटावर बसायचंय.
जागेवर आहे ना.
तर मला काय माहित खाली आहे का वर आहे, बसायचंय म्हणजे बसायचं, मला मध्ये बसायचंय, तुमच्या मध्ये बसायचंय सीटावर.
काय म्हणाला?
तुमच्या, अरे बाबा, मला ते रिक्षा द्यायचंय, मला जायचंय गावाला.
कोणाच्या भावाला?
अरे गावाला तुम्ही कुठे चालले?
मी इकडे चाललो भाऊ.
हा, मग मला बी तिकडे.
अरे मग बस ना, का आता काय म्हणून राहिला, काय समजेना बाबा.
अरे तेच मला, मला यायचं काय येड्याची गाठ पडली मायला मला.
अरे बाबा, लवकर बस. अरे बस, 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 बस. चला चला चला.
चल रे बाबा, सोड मला तिथे.
हा, चला चला.
हा, चल. एक तर मोबाईल गेलाय, दवाखान्यात माणसं, त्यात तुला ऐकून नाही ना, काय माणूस भेटलाय रिक्षावाला बी मला.
हा. अरे बाबा, थांब ना, गाडी चालू आहे ना. कर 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 कर.
तर याच्यात माझा दोष आहे का मग? गॅस टाकायचा ना भरपूर. अरे चालू होती का नाही?
कर शिकवट परत.
काय रो, चल, मी चाललो.
अरे बस यार. अरे
काय यार माणूस आहे.
चला. त्या मायला काय आलं बाबा, गाडी चालू झाली.
हो, चला लागा लागा.
नाही ते संध्याकाळ लोक इथंच बसावं लागलं असतं मला. ती वेदवात पडली आता.
कोणता वाघ आला?
हा.
वाघ कोणता आला?
वाघ नाही आला.
मग वाघ वाघ काय करायला?
म्हणून वा इथंच बसावं लागलं असतं म्हणलं, वाघ नाही आला.
मग मोठ्यानं बोल ना जरा, ऐकू कमी येते का?
कानच करले नाही काय? कानाला थोडं गरम तेल वाटायचं थोडंफार जरा. एक तर भैरे तर भैरे, पॅसेंजरचं बोलणं बी कळाना आणि रिक्षा वळवायला लागली.
मग काय बोलायला, मोठ्यानं बोल ना भाऊ, आम्हाला ऐकू येत नाही का?
तरी बोला पण बोलू नका यार, तुम्ही चालायचं काम करा.
काहीतरी गुणगुण करू राहिला पण मला समजू राहिला बरं.
आरसीबी नाही देऊ लागलो बाबा.
मग काय म्हणायला लागला तू? मोठ्यानं बोल ना.
अरे मोठ्याने गळा फाटायची वेळ आली ना, सायलेन्सर फाटले रिक्षाचं म्हणून आवाज येईना तुम्हाला.
तुला जाणं कुठे आहे? नाही तर मग जाय बाबा, मला जाऊ दे.
अरे मला जायचंय ना, इथंच काय झालं का?
पैसे?
पैसे नाही देणार मी.
पैसे लागत.
अर्ध्या चोरड्यावर कोण पैसे देणार आहे? हा?
अरे बाबा, अरे पुढे सोडतो.
हा, पुढे पुढे गेल्यावर मग देईन पैसे.
पुढे नाही खात मी.
अरे पुढे गेल्यावर देईन पैसे. आणि याला पैसे आता बरोबर देतो, याला गंडवाच लागेल. ह्यानी लय बेजारी केली मायावली. आता याला ना थोडंफार दाखवाच लागेल आता. अरे बाबा.
हा हा, बोला.
चला ना जरा लवकर, एवढ्या दमाने मिळमिळे म्हणले केव्हा जाणार आहे मी? पैसे पण द्यायचे का? फुकट नाही न्यायला लागली.
आपली गाडी पळून नाही राहिली, पैसे दे. जाऊ ना आरामाने.
अरे पळू नाही लागली का? लुटू का मग तिला आता मी, पळू नाही राहिली तर? हा.
जाऊ आपल्याला कुठं काम, तुम्हाला कुठं जायचंय?
अरे किती वेळा सांगितलं राव, मला दवाखान्यात जायचंय ना. हा.
काय म्हणाला, ऐकून येऊ राहिलं.
अरे बाबा, अरे शिव्या नाही द्यायला लागलो, ऐकू नाही येऊ राहिले तर शिव्या नाही द्यायला लागलो.
तू शिव्या द्यायला काहीतरी म्हणून राहिला.
अरे नाही ना बाबा.
तुला यायचं तर ये, नाही तर सरळ उतर बाबा, मला जाऊ दे, मला धंद्याचा टाइम आहे.
अरे घ्यायचं ते म्हणजे रिक्षा बी लोटलाय, मेहनत बी केली आणि एक तर पैसे बी द्यायचे, काय पैसे द्यायचे?
मग मग असं नाही. अरे मग रिक्षा लोटला. अरे पण तुला जायचं होतं ना बाबा, रिक्षा लोटला ना, मग चाल झाली ना रिक्षा, मग चाल ना तू, नाही तर मग थांब, मला जाऊ दे.
आता बाबा थोडं फास्ट झालं, एवढ्या दमाने असतं होय.
हा म्हणजे आमचं रिक्षावाले पाहिले की हे करून घ्यायचं का?
काय करून घ्यायचं का?
हा त्याला हे करून घ्यायचं असं नाही चालत ना.
काय रिक्षा सायलेन्सर आहे फाटले आणि कानाचं बी पडते फाटले, ऐकून ये ना.
अरे बाबा, मग मोठ्यानं बोल ना. एक तर तुम्हाला काय म्हणून राहिला काही समजून नाही राहिला.
माणसाची एनर्जी फुकट चालली, माझी एनर्जी घालवायची, रिक्षा लोटायचा आणि पैसे द्यायचे, कुठाली भाषा.
अरे बाबा, तू कपड्यावर चालला का? कपड्यावर चालला म्हणाल्या, कपड्यावर चालला.
अरे बाबा, काय कपडे, अरे बाबा कपडे कशाला काढायला माणूस येऊ?
अरे बाबा, कपडे पाय. मग मग तुला वाटतं असं न तसं, असं तसं नाही जमणार. रिक्षावाले असे तसे आहे का?
मी म्हणलो का रिक्षावाला असा तसं आहे?
हा मग तू किती बोंबलू राहिला?
एक एक तर माझी तोणार तो बेजार झालो, माझा मोबाईल चोरी झाला, एक तर ऐकू ये ना ह्या माणसाला बोलावं तरी काय?
मोबाईल मॅनी चोरला, मॅनी चोरला.
मी म्हणलो का मॅच चोरलाय?
मग तू कसा म्हणाला मोबाईल चोरला?
हा. कधी म्हणलंय?
आता म्हणला ना बाबा.
न्यायचंय का गोडीत न्यायचंय का?
काय म्हणला?
न्यायचंय का गोडीमध्ये?
गोड खात नाही मी. पहिले नाही खात आणि आता बी नाही खात.
मग काय केळ आणून देऊ का रताळ आणून देऊ का?
हो.
केळ का रताळ काय आणून देऊ?
भाऊ, काय म्हणणं तू जातो का? आणि जाय लगेच जाय.
अय बाबा, काय बोलू नका आणि काय नका.
थांबू नको. लगेच गाडी अरे लय भेटते मला.
तुम्ही धन्य आहात.
अरे सीट लय भेटते मला पॅसेंजर. तू जाय, तू जाय बरं. जाय, जाय.
इथं भेटलात, वरी भेटू नका.
हा, जाय पाहून घेतो.
अरे का?
हा, चल.
मसाले फाटलेला रिक्षा का नाही फाटलेला.
हा, चल बाबा, चल. हा चल. हो. चालला पैसे द्यायला मला. ओय, ओय बाबा, अरे गाडी चालू. ए, दादा, ए, दादा, अरे गाडी चालू कर. ए बाबा, प्लीज प्लीज. अरे बाबा, पाय पडतो. चालू आहे ना गाडी?
आता का बोंबलं?
अरे पैसे देऊ नको बाबा, चालू करून. लोट लोट लोट, चाल चाल.
पहिलंच नव्हतं वेगळं. हा, आता गरज पडली ना पॅसेंजरची.
माफ कर बाबा.
माफ कर.
अरे माफ कर बाबा.
हा चल. हा उतरा.
अरे थांब ना. हा.
ए, उतर रे बाबा.
हो, लोट.
एक तर येताना पहिलंच म्हणायचं ना मग.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
सांगा तुम्ही आपली थोडक्यात थोडक्यामध्ये.
अरे बाबा, तुमच्या पद्धतीत सांगा, आम्ही पॅसेंजर माणसं आहे, तुम्ही रिक्षावाले, थोडस सांगा सेलिब्रिटीला, फॅन लोकांना, प्रेक्षकांना
तरी मित्रांनो, आमचे रिक्षावाल्याची बेजारी यूट्यूबला आमचे नवनवीन व्हिडिओ येत आहेत. हे पाहण्यासाठी आवर्जून आम्हाला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा.
माझ्यासाठी नाही, फक्त ह्या माणसाची बेजारी काढायची. अवश्य तुम्ही पहा, व्हिडिओचा आनंद घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या पुढील वाटचालीसाठी आम्हाला आजच्या चांगल्या चांगल्या कमेंट करा आणि कलाकारांना सपोर्ट करा, बस.
सहकार्य करा.
धन्यवाद. चला आता.
चला.